जीवन चांगलं आहे की विवाहित जीवन चांगलं आहे?
चांगलं बी आहे, वाईट बी आहे. तसं संसार करून पुढे जायचं, आता काय करायचं?
आणि विवाहित जीवनमध्ये असं काय आहे ते तुम्हाला वाटतं की चांगलं आहे?
चांगलंच म्हणायचं.
आणि आता तुम्हाला माहिती आहे, आजकालच्या जनरेशन मध्ये सगळे अविवाहित साठी धरलेले आहे, तर तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय?
हा, ते बरं नाही वाटत.
म्हटलं तर बरं नाही वाटत.
अविवाहित म्हणजे आता लग्न नाही करायचं.
ते बरं वाटत.
विवाहितच बरं माणसाला, अविवाहित बरं नाही. अविवाहित बरं नाही माणसाला. विवाहित वाडवडील करून देतात, ते जिंदगीला जातंय शेवटपर्यंत. हे अविवाहित करतात ना, त्यांची जिंदगी पूर्ण होत नाही बाई. हे आम्हाला तर कळलेली गोष्ट आहे. आज आम्ही 50-60 वर्षाचे आहे आम्ही आता. आज 65 वर्ष आम्हाला चालतायत. आमचा नवरा नोकरी केले, आम्ही डबे बांधलो, लहानाचे मोठे झालो, सगळे मुलांना इथंच शिकवलं. आता 7-8 नातवंड इथं शाळा शिकतायत, ती साधनाला, DS ला धारा इथंच आहे बघा मी आतापर्यंत. ते अविवाहित करून काय लोकांसंग प्रेम करून का ते जिंदगी जाणार आहे? विवाहित झाले लोकांचं जिंदगी पूर्ण होत आहे माणसाला, आहे का नाही? ते अविवाहित काय करायचं? ते 4 दिवसाची मजा, ते 4 दिवसाची जिंदगी. ते त्याच्याकडे गाडी आहे, त्याच्याकडे पैसा 4 दिवसाचं. हे वाडवडील करून दिलेली जिंदगीला जाते. माणूस चुकलं तर बोलतय, मोठं माणूस येऊन बोलतय, छोटं माणूस येऊन असं नाही करावं, तसं नाही करावं बोलतात. आणि दुसरं असं अविवाहित लोकांना कोण काय बोलावं, जिम्मेदारी घ्यावं? तुम्ही स्वतःच्या मनाने करताय, कोण जिम्मेदारी घ्यायचं? ते घेता येतंय का कोणाला? काहीच नाही. कोर्टात जाऊन लव्ह मॅरेज करता, तात्पुरतीला लेटर देतात, नंतर ते लोक हमी घेतात का? काही नाही. इथं 4 लोकात लग्न केलेले ते लोक हमी घेतात, बोलतात, समजून सांगतात, तुम्हाला बोलतात, आम्हाला बी बोलतात.